जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दास बोधासी त्वा बोध व्हावे. अपत्यापरी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. मुलांनो, काल मी तुम्हाला समर्थ आणि शिवाजी महाराज ह्यांची भेट कशी झाली याची गोष्ट थोडक्यात सांगितली. आज तुम्हाला मी सांगणार आहे ती समर्थांची देहगाव नावाच्या गावात काय घडलं ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा समर्थ रंगनाथ स्वामींकडे निगडीला गेले होते आपल्या शिष्यांना घेऊन, आणि निगडीहून येता येता साताऱ्याजवळ देहगाव नावाचं गाव लागलं. त्याच वेळेला साताऱ्यामध्ये शिवाजी महाराज आले होते हेही समर्थांच्या कानावर होतं. त्यामुळे समर्थ जरा लवकर निघाले. चालत चालत चालत, त्या काळात काय आत्तासारखं आपल्यासारखं मोटार, विमान, आगगाडी असं नव्हतं काही. कुठूनही कुठेही जायचं तर चालत यायला लागायचं बरं का. समर्थ निगडीहून निघाले, चालत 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 शिष्यांबरोबर आले. ऊन असतं, उन्हातानाचे आले सगळे, आणि दुपार होऊन गेली होती. तर एक शेत लागलं रस्त्यात आणि छान ते हुरड्याचे दिवस होते, त्यामुळे सगळीकडे हुरडा आलेला होता. तर सगळे शिष्य म्हणाले समर्थांना, स्वामीजी अजून गाव तर खूप पुढे राहिलं, आपण असं करूया का, ह्या शेतातली आम्ही थोडेसे ती हुरड्याची कणसं तोडू का? स्वामी म्हणाले, बरोबर आहे, आता दुपार तर टळून गेलेली आहे, आपण रामरायाला नमस्कार करूया, तुम्ही हुरडे काढा, पण ना एकाच शेतातले काढू नका बरं, एका शेतकऱ्याचंच नुकसान व्हायला नको. ही शेजारची चार पाच शेतं आहेत ना, त्यातली चार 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 गोळा करा आणि इकडे येऊन भाजा, आणि मग तो हुरडा आपण रामरायाला नैवेद्य दाखवू आणि खाऊया. त्यामुळे चार शेतातनं असं त्यांच्या शिष्यानी हुरडा आणला, कणसं आणली ती हुरड्याची, तो हुरडा असा काढला आणि तो भाजला.
समर्थ म्हणाले, मी जरा त्या कट्ट्यावर पहुडतो बरं का. आणि समर्थ त्या कट्ट्यावर एका पहुडले, जरा आडवे पडले आणि ही शिष्यमंडळी तो हुरडा भाजत होती. तेवढ्यात त्या एका शेतकऱ्याला कळलं की आपल्या शेतात कोणीतरी शिरला एक गोसावड्या आणि त्याचा शिष्य परिवार आणि तो आपली कणसं तोडतोय. हे बघितल्याबरोबर तो हातात काठी बिठी घेतली आणि एकटा आला नाही, त्यांनी उरलेल्या पण तिघा चौघा शेतकऱ्यांना गोळा केला आणि त्यांना सांगितलं, चला चला चला, आपल्या शेतात कोणीतरी घुसलाय. आणि म्हणून तो आला, चांगल्या काठ्या बाठ्या घेऊन आला. सगळे तिघे चौघे शेतकरी आले ते. आणि मग त्याच्या लक्षात आलं, तो म्हणाला, या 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 यांना काही मारण्यात अर्थ नाही बरं का. ह्यांचा जो म्होरक्या आहे गोसावी, त्यांनी ह्या शिष्यांना सांगितलं म्हणून हे सगळे जण करतायत, नाहीतर ह्यांनी असं तोडलं नसतं. त्या म्होरक्या गोसाव्यालाच मारूया. आणि असे समर्थ पाठीमागे तोंड करून असे झोपले होते, पहुडले होते. ते उचललं त्या शेतकऱ्याने आणि काठ्या मारायला धावले. चार पाच वार उठले समर्थांच्या पाठीवर. सगळे शिष्य धावले, अरे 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 अरे, तुम्ही कुणाला मारताय, तुम्हाला कळतं का? शिवाजी महाराजांचे गुरु आहेत, आमचे सद्गुरू आहेत समर्थ रामदास स्वामी. अरे बापरे, समर्थ रामदास स्वामी हे नाव ऐकलं, शिवाजी महाराजांचे गुरु हे ऐकलं आणि मग ते घाबरले सगळे शेतकरी. त्यांनी समर्थांच्या पाया पडले. ते ते म्हणाले, माफ करा महाराज, माफ करा, महा अगदी माफ करा, आम्ही तुम्हाला मारलं पण आमचं खरंच चुकलं, आम्हाला कळलं नाही की कोण होतं म्हणून, आणि तुम्ही कृपा करा आणि शिवाजी महाराजांना यातलं एक अक्षर सुद्धा सांगू नका. नाही नाही, समर्थ म्हणाले, मी नक्की सांगणार नाही, तुमचं वागणं बरोबर आहे, तुमच्या ह्याच्यात आम्ही शिरलो तर तुम्ही मारणारच. आणि दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांनी माफी मागितली बरं का समर्थांची, आणि मग त्यांनी ओरडा बिरडा खाल्ला आणि निघाले. मग समर्थ माहुलीला राहिले. माहुली गावात ते स्नानासाठी म्हणून गेले नदीवर, आणि तेवढ्यात तिकडे साताऱ्यात शिवाजी महाराजांना कळलं की माहुलीपर्यंत समर्थ आलेले आहेत, म्हणून ते घोड्यावरनं आले. समर्थ काय करत होते, त्यांचं आंघोळ झाली आणि ते अर्घ्य वाहत होते सूर्याला. बरोबर अशी पाठ होती समर्थांची, असे मोठे दोन वळ दिसले शिवाजी महाराजांना. शिवाजी महाराज म्हणाले, हे काय आहे, स्वामींच्या पाठीवर हे वळ कसले आहेत? तर शिष्यांनी सांगून टाकलं सगळं की असं असं देह गावामध्ये आम्ही गेलो होतो, तिथल्या लो शेतकऱ्यांनी कसं मारलं स्वामींना आणि स्वामींच्या अंगावर कसे वळ उठलेले आहेत, तरी स्वामींनी त्यांना काही शिक्षा केली नाही, आम्ही तसेच आलो. भयंकर चिडले शिवाजी महाराज, चिडले, माझ्या सद्गुरूंवर असं करतात शेतकरी, मी एवढी रयतेची काळजी घेतो आणि चार हुरड्यांच्या कणसांसाठी माझ्या सद्गुरूंना मार मिळाला. ते म्हणाले, आत्ताच्या आत्ता त्या चारी शेतकऱ्यांना बोलवून आणा आणि त्या पाटलाला बोलवून आणा गावातल्या, देहगावातल्या.
ते सगळेजण आले, पाया पडायला लागले. स्वामी आमचं खरंच चुकलं, महाराज आमचं खरंच चुकलं, आम्ही असं करायला नको होतं. शिवाजी महाराज म्हणाले, ते काही नाही, मला काही माहिती नाही, आता माझे स्वामी देतील ती शिक्षा तुम्ही भोगली पाहिजे आणि स्वामी तुम्हाला शिक्षा देणार, आज मी देणार नाही शिक्षा तुम्हाला. आणि सगळे समर्थांच्या पुढ्यात मान खाली घालून उभे राहिले. समर्थ म्हणाले, अरे शिवबा असं कर, ह्या दोघा चौघांनाही शाल आणि पागो पागोटं बांध त्यांना आणि त्यांच्या शाल अंगावर घाल. शिवाजी महाराज बघतच राहिले. शिवाजी महाराज म्हणाले, स्वामी असं काय, एवढं मोठं तुमच्या पाठीवर वळ उठलेत आणि तुम्ही त्यांना शाल आणि पागोटं घालायला सांगताय. ते म्हणाले, हो राजा, एक गोष्ट लक्षात घे, नुसतं असं बघून चालत नाही. तर शिवबा, हे शेतकरी म्हणजे स्वराज्याची शान आहे, शान. काही कणसं कोणी तोडले तर ते निद्रिस्त नाही राहिले, ते जागे राहिले. स्वतःच्या शेतात काय चाललंय काय नाही ह्याची त्यांनी दखल घेतली. आणि नुसतीच दखल घेतली असं नाही, तर तो एकटा धावत आला नाही, तर त्यांनी उरलेल्या चार जणांना पण एकत्र केलं आणि त्या चार जणांना घेऊन तो आला. म्हणजे संघटना कशी असावी, शत्रूवर आपण कसं गेलं पाहिजे हे त्यांनी त्यातनं शिकवलेलं आहे. संघटना करून चार जण मिळून ते मारायला आले. पुढे त्यांना हेही कळलं की ते जे जमलेत त्या शिष्यांना मारण्याचा अर्थ नाही, त्यांचा म्होरक्या कोण आहे त्या म्होरक्याला धरून मारलं पाहिजे. कारण तो म्होरक्या जेव्हा आज्ञा देतो तेव्हा त्यांचे कामगार किंवा शिष्य ही अशी कृत्य करत असतात. तर त्या म्होरक्याला मारलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी म्होरक्याला मारलं. तर खरं म्हणजे तुझ्याकडे असे सैनिक असणं अत्यंतिक आवश्यक आहे. मी तर तुला शाल आणि पागोटं घालायला सांगितलं, पण माझं म्हणणं तुला असं आहे की तुला स्वातंत्र्यासाठी, स्वराज्यासाठी तू जे मावळे गोळा करतोयस त्याच्यात असे डोळे उघडे ठेवून अशी माणसं पकड की जी पुढे जाऊन सत्यासाठी, आपल्या स्वतःच्या सत्यासाठी, स्वराज्यासाठी आणि डोकं चालवून म्हणजे विचार करून जी काम करतात अशा लोकांना तू गोळा कर. म्हणून तुला मी सांगतो, दोष दोष देखोनी झाकावे, अवगुण अखंड न बोलावे, दुर्जन सापडोनी सोडावे, परोपकार करुनी. एकतर असं सोडावं, नाहीतर त्यांना आपल्या संघटनेत घ्यायचं घ्यावं. म्हणजेच तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की समर्थांनी माणसं जोडताना किती संयम दाखवला किंवा समाजाचे किती अपराध पोटात घातले, हे ह्या सगळ्या गोष्टीवरनं आपल्या लक्षात येतं. देहगावात ज्या ठिकाणी समर्थांना मारहाण झाली ते शेत आज पण दाखवलं जातं आणि त्या शेताला दळे रामदास मळा असं म्हटलं जातं. आणि आज तिथेही एक साळुंके पाटील नावाचे गृहस्थ तिथे राहतात आणि त्या शेतात काम करतात. त्यामुळे संघटना कशी करावी, माणसं कशी जमवावी, त्यांच्यातली सत्यता कशी पारखावी. मी जे पहिल्या गोष्टीत तुम्हाला सांगितलं होतं की त्यांची निरीक्षण शक्ती आणि अवलोकन शक्ती ही जबरदस्त होती, त्याप्रमाणे सतत ते जागृत राहून सगळीकडे लक्ष ठेवायचे. आणि शिवाजी महाराजांना असे कितीतरी मावळे समर्थांनी अत्यंत गुपचूपपणे मिळवून दिलेले आहेत. आणि त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला कळली पाहिजे, कारण आपण काय काय शिकायचं असतं या संतांकडून. नुसताच अभ्यास नाही तर व्यवहार चातुर्यही कसं असलं पाहिजे प्रत्येकाजवळ, हे शिकण्यासाठी तुम्हाला मी ही देहगावची गोष्ट सांगितली. आता मात्र मी पुढची गोष्ट सांगणार आहे, ती समर्थांच्या स्त्री शिष्यांची गोष्ट सांगणार आहे. तर आता आपण इथेच विराम घेऊया. जय जय रघुवीर समर्थ.